मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुमच्या मनामध्ये आहे आपलाच धाक रे, आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले, तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना, यापुढे एक आमदार जर शिवसेनेतनं फुटला तर मात्र कायद्याची पर्वा न करता त्याला रस्त्यात तुडवा.
कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेतूत घालून पळत नाही, फेकलेले तुकडे साले आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक रे, आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
मला
महाराष्ट्राला देऊ उद्याची हाक रे, आपण खरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं.